एक अनामिक बक्षीस आलंय, नाव नको पण बक्षीस घे म्हणणारी माणसं आहेत काही. रावसाहेब नानांचं 100 रुपये धर्मराजला.
आणि कनेरगावचे ज्योतिराम बरगंडे एकेकाळचे महान मल्ल कुस्ती मैदानाला उपस्थित झालेले आहेत. स्वागत आहे यात्रा कमिटीच्या वतीने. शांततेमध्ये सुरू असलेलं मैदान, सज्जन प्रेक्षक कौतुकास पात्र आहे. यात्रा कमिटीच्या वतीने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, कृषी, पत्रकारिता, विधी, न्याय विविध क्षेत्रातील अतिथी मान्यवर उपस्थित आहे. वस्ताद मंडळी उपस्थित आहेत, कुस्ती शौकीन उपस्थित आहे, कुस्ती मल्ल उपस्थित आहे. सर्वांचं स्वागत आहे.
वस्ताद फिरत राहा थोडं.
सोमा.
लखन लखन.
कंदरचा पैलवान बाळासाहेब दाखले वस्तादाचा पट्टा संपलेल्या कुस्तीत विजयी.
लखन फिरत राहा थोडं.
ज्यांनी 25 वर्षापूर्वी या कुस्तीची मुहूर्तमेढ रोवली, उमेश काका, आतला लखन, हा अनवते पैलवान. अहो इथं हजर नसलेली सुद्धा मी 10-5 नावं सांगत. अगदी गोवर्धन सारखा पैलवानही विसरत नाही. आलाय का गोवर्धन इथं? बोला. मावला साहेब माझ्या 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद मुलानी साहेब. 100 रुपयातली कुस्ती लागते. गौरव सोलापुरे हात वरती का आणि रितेश काळे कुस्तीला सुरुवात.
वाजता थोडं
तुझं कधी आहे?
सैफ मुलानी आखाड्यात या. सैफ मुलानी.
700 चालू आहे का?
दिलावर शेख आणि दाऊद मुलानी यांच्यातर्फे 3 नंबरची, 2 नंबरची, बरोबर. सैफ मुलानीची 2000 कुस्ती लागेल. महाराज चॅम्पियन अण्णासाहेब गायकवाडचा पट्टा गारा कोल्याचा पैलवान विजय झालेला आहे. कुस्ती लागते. रविराज तळेकर के कृष्णा टिपाले टेंभुर्णी
आणि उमेश काका त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहत आहेत.
बबलू करे आणि गणेश वाघमोडे इनाम रुपये 700.
लखन लखन थोडं.
1500 2000चे पैलवान कपडे काढून आत या. 1000 संपला आता. 1.5 2चे पैलवान किती रुपयापर्यंत नेमले तो?
किसा फाटा म्हणा.
2500चे पैलवान आपणही तयार व्हा. 1500 2000 2500 कपडे काढा आता.
कुठे?
लखन फिरतर हा.
1000तली कुस्ती लागते. सिद्धार्थ लोखंडे हात वरती काढ. आणि माऊली लोमटे कुर्डवाडी. प्रसाद दंडे शिवते शेठ, आदित्य भगत, आप्पा माने, दादा करे, चेतन कवडे, महादेव कोंडलकर, शंकर मोठे, सौरव कमटे, दीपक शेंडगे, सुमित डोळपुडे, श्याम पाटील. बाळासाहेब दाखले वस्तादचा पट्टा कंडरचे पैलवान दोन्हीकडे विजय झाले.